कल्पना करा, एकच व्यक्ती आपल्या दैवी शक्तीने संपूर्ण ब्रह्मांड आपल्या बोटांवर नाचवत आहे.
देवसुद्धा ज्यांच्यासमोर थरथर कापतात आणि असुर तर सामोरे जाण्याची हिंमतही करत नाहीत.
पण हेच श्रीकृष्ण आता एक नवी लीला घडवणार आहेत.
अशी लीला जी संपूर्ण जगाला हादरून टाकेल.
तुम्ही तयार आहात का जाणून घेण्यासाठी की भगवान श्रीकृष्ण आपल्या अद्भुत महिमेने कसे सारे विश्वचकित करून टाकतात? स्वागत आहे कृष्ण परमपुरुषोत्तम भगवान यांच्या अध्याय चौदावामध्ये.
Hello everyone, hi all.
Welcome to Book Podcast Zone. मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण एका इनक्रेडिबल कथेचा सविस्तर उलगडा करणार आहोत. ही कथा आहे सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाची आणि बालक कृष्णाची.
एक्झॅक्टली. आपण ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या कृष्ण परमपुरुषोत्तम भगवान या पुस्तकातला चौदावा अध्याय, ज्यात ब्रह्मदेवाने श्रीकृष्णाला केलेल्या प्रार्थना आहेत, त्यावर चर्चा करणार आहोत. आपल्याला मिळालेल्या सोर्स मटेरियलमध्ये या अध्यायाचा छान सारांश आहे.
चला तर मग थेट वृंदावनाच्या त्या रमणीय वातावरणात जाऊया, जिथे एक साधासुधा वाटणारा गुराखी मुलगा कृष्ण स्वतः ब्रह्मदेवांना सुद्धा कोड्यात टाकतो. Let's begin.
नक्कीच. सुरुवात करूया वृंदावनाचा वर्णनाने. विचार करा, डोळ्यासमोर आणा ते दृश्य. हिरवीगार वनराई, शांतपणे वाहणारी यमुना नदी, पक्ष्यांचा मंजूळ आवाज आणि या निसर्गरम्य वातावरणात एक लहान मुलगा कृष्ण आपल्या मित्रांसोबत खेळतो आहे, गाई वासरांना चरायला नेतो आहे. अगदी एखादा गावाकडचं शांत आयडलिक चित्र.
पण दिसतं तसं नसतं नेहमी. हा फक्त एक सामान्य गुराखी मुलगा नाहीये. त्याच्यात अशी एक अलौकिक शक्ती, एक डिवाइन एसेन्स आहे, जी मोठमोठ्या देवतांना, अगदी सृष्टीची रचना करणाऱ्या ब्रह्मदेवांना सुद्धा चक्रावून टाकते. हाच या अध्यायाचा मुख्य गाभा आहे, सामान्य आणि असामान्य यांचं अद्भुत मिश्रण.
बरोबर. आणि कथेची सुरुवात होते ब्रह्मदेवांच्या जिज्ञासेतून. सोर्समध्ये उल्लेख आहे की ब्रह्मदेवांच्या मनात थोडासा अहंकार, किंचित गर्वही डोकावला होता. त्यांना कृष्णाच्या खऱ्या सामर्थ्याची परीक्षा घ्यायची होती. सो ते एक प्रकारची टेस्ट घ्यायचं ठरवतात.
हो, एक कॉस्मिक लेवलची परीक्षाच म्हणूया. कृष्ण आणि त्याचे सवंगडी यमुनेच्या तीरावर निवांतपणे न्याहारी करत असतात, खेळत असतात, तेव्हा ब्रह्मदेव हळूच तिथे येतात आणि कृष्णाच्या सगळ्या मित्रांना, त्या गोप बालकांना आणि त्यांच्या वासरांना अदृश्य करून टाकतात. ते त्यांना उचलून थेट ब्रह्मलोकात नेऊन ठेवतात. त्यांचा विचार असतो की बघूया आता कृष्ण काय करतो, कसा रिॲक्ट होतो.
आणि कृष्णाचा प्रतिसाद तो खरंच कल्पनेपलीकडचा आहे. म्हणजे कोणताही त्रागा नाही, कोणतीही गडबड नाही, अजिबात चिंता नाही. कृष्ण अगदी सहजपणे आपल्या असीम शक्तींचा वापर करतो. तो स्वतःचा विस्तार करतो. प्रत्येक हरवलेल्या मुलाच्या आणि प्रत्येक हरवलेल्या वासराच्या हुबेहूब प्रतिमा तो निर्माण करतो.
अगदी बरोबर.
आणि हे फक्त काही दृश्यरूप नाही आहेत, या खऱ्या अर्थाने कृष्णाचेच विस्तार आहेत. प्रत्येकजण अगदी मूळ मुलासारखा किंवा वासरासारखाच वागतो आहे. इतकं निखूळत प्रतिरूपण की कुणाला, अगदी कृष्णाच्या आईवडिलांना, गावातल्या लोकांना, इतकंच काय बलरामाला सुद्धा काही वेगळं जाणवत नाही. काडीचाही संशय येत नाही.
आणि हे असं किती काळ चालतं? एक दोन दिवस?
अ
छे, तब्बल एक वर्ष.
हो, पूर्ण एक वर्ष.
पूर्ण एक वर्ष निघून जातं आणि कृष्ण या विस्तारित रूपांसोबत पूर्वीसारखाच वावरतो. जणू काय झालंच नाहीये. रोजचं जीवन तसंच चालू आहे, खेळणं, बागडणं, घरी परतणं, सगळं काही नॉर्मल. या प्रसंगात कृष्णाची ती सहजता, ती एफर्टलेसनेस खरोखरच अवाक करणारी आहे.
यातली एक फॅसिनेटिंग गोष्ट म्हणजे ब्रह्मदेवांच्या दृष्टिकोनातून विचार करा. ते वर्षभरानंतर परत येतात, उत्सुकतेने बघायला की कृष्णाची काय अवस्था झाली असेल, तो कसा गोंधळला असेल. पण ते काय पाहतात?
तेच तर, सगळी मुलं, सगळी वासरं जशीच्या तशी कृष्णासोबत खेळत आहेत, बागडत आहेत, जणू ते कधी गायब झालेच नव्हते.
एक्झॅक्टली. ते पूर्णपणे थक्क होतात, स्टन्ड. त्यांना कळेनसं होतं की हे काय चाललंय.
तेव्हा त्यांना साक्षात्कार होतो की आपण ज्याला एक सामान्य बालक समजत होतो, तो तर अखिल ब्रह्मांडाचा स्वामी आहे. सोर्स मटेरियलमध्ये प्रभुपादांच्या विश्लेषणावर भर दिला आहे. प्रभुपाद सांगतात की ही घटना कृष्णाची विश्वाला सहजपणे सांभाळण्याची, नियंत्रण करण्याची क्षमता दर्शवते.
हो, आणि ही केवळ एक दैवी लीला आहे, शक्तीचं अनावश्यक प्रदर्शन नाही. वेदांमध्ये म्हटल्याप्रमाणे खरी शक्ती ही सहजतेत असते, बळजबरीत नाही. It's divine playfulness, not force.
आणि हे आपल्याला एका मोठ्या चित्राकडे घेऊन जातं, एका ऐतिहासिक आणि वैश्विक संदर्भाकडे. ही घटना घडली वैदिक काळात, म्हणजे साधारणपणे पाच हजार वर्षापूर्वी, जेव्हा कृष्ण पृथ्वीवर अवतरले होते. श्रीमद भागवतम सारख्या पुराणांमध्ये याचं सविस्तर वर्णन आहे.
बरोबर. त्या काळात ब्रह्मदेवांसारखे देव म्हणजे डेमिगॉड्स हे विश्वाचे वेगवेगळे कार्यभार सांभाळत होते, जणू काही कॉस्मिक ॲडमिनिस्ट्रेशन चालवत होते.
आणि ब्रह्मदेवांच्या उत्पत्तीबद्दल काय सांगितलं आहे सोर्समध्ये? म्हणजे ते कसे अस्तित्वात आले?
असं म्हणतात की जेव्हा विश्व प्रलयात जातं, तेव्हा भगवान विष्णूंच्या, जे कृष्णाचेच एक रूप आहेत, त्यांच्या नाभीतून एक कमळ उगवतं आणि त्यातून ब्रह्मदेव प्रकट होतात.
इंटरेस्टिंग. हे वेदांमधल्या सृष्टीच्या सायक्लिकल नेचरकडे, म्हणजे निर्मितीच्या चक्राकार स्वरूपाकडे निर्देश करतं, नाही का?
अगदी बरोबर. जसं कमळ उमलतं तशी नवनवीन विश्व निर्माण होतात. आपलं हे विश्व अशा अनंत विश्वांच्या समूहांपैकी एका मल्टिवर्समधलं फक्त एक आहे.
वाव, हे खूप इंटरेस्टिंग आहे की हजारो वर्षांपूर्वी सांगितलेले हे ज्ञान आजच्या आधुनिक वैज्ञानिक चर्चांशी, जसं की मल्टिवर्स थेरी, कुठेतरी जुळतं.
हो ना. एन्शंट विजडम आणि करंट एक्सप्लोरेशन्स यांच्यातलं हे कनेक्शन खरंच एक अरे वाह मोमेंट आहे.
नक्कीच.
यातून वैदिक ज्ञानाची खोली दिसून येते. पण आपण पुन्हा ब्रह्मदेवांकडे येऊया. जेव्हा त्यांना कृष्णाच्या परमस्वरूपाची जाणीव होते, तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय असते? इथेच या अध्यायाचा खरा आत्मा प्रकट होतो, ब्रह्मदेवांच्या प्रार्थना.
हो, ब्रह्मदेवांच्या प्रार्थना. या अध्यायाचं हृदयच आहे हे. ब्रह्मदेव पूर्णपणे शरणागत होतात. ते मान्य करतात की कृष्णच सर्व सृष्टीचा अंतिम स्रोत आहे. कृष्ण शाश्वत आहे, आनंदमय आहे आणि भौतिक मायेच्या पलीकडचा आहे. तो सुरुवातीचा अहंकार, तो प्राईड पूर्णपणे गळून पडतो आणि त्याची जागा विनम्रता आणि आदराने घेतली जाते.
प्रभुपाद इथे एक खूप महत्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की सुरुवातीला ब्रह्मदेव स्वतःच मायेच्या प्रभावाखाली होते, ज्यामुळे त्यांना कृष्णाचं खरं स्वरूप ओळखता आलं नाही. त्यांची स्वतःचीच भ्रांती त्यांना सत्य पाहू देत नव्हती.
बरोबर. पण जेव्हा त्यांनी शरणागती पत्करली, तेव्हा त्या शुद्ध भक्तीमुळे मायेचा तो पडदा दूर झाला. It shows the power of pure devotion.
यातली एक विशेष गोष्ट म्हणजे ब्रह्मदेव कृष्णाच्या त्या गोपबालक रूपाची स्तुती करतात. ती बासरी, ते मोरपीस, ते वनमाळा. ते म्हणतात की हे रूप साधं नाहीये, ते पूर्णपणे आध्यात्मिक आहे, दिव्य आहे.
हो, आणि ते असंही म्हणतात की कृष्णाच्या शरीराचा प्रत्येक अवयव अनंत कार्य करू शकतो. आपल्यासारखं नाही की आपले इंद्रिय फक्त मर्यादित कामं करू शकतात, म्हणजे डोळे फक्त पाहू शकतात वगैरे.
म्हणजे असं नाही की डोळे फक्त पाहू शकतात किंवा कान फक्त ऐकू शकतात. कृष्णाच्या बाबतीत त्याचं कोणतंही इंद्रिय कोणतंही कार्य करू शकतं. हाच परमसत्याचा स्वभाव आहे, डिव्हाइन नेचर.
आणि ब्रह्मदेव हेही स्पष्ट करतात की खरी समज, खरं ज्ञान हे केवळ कोरड्या पांडित्याने किंवा नुसतं तर्कवितर्क चिंतनाने येत नाही. ते येतं प्रेमळ सेवेतून, भक्तीतून आणि कृष्णाच्या दिव्य लीला कथा ऐकण्यातून.
जसं आपण आत्ता करतो आहोत, कृष्णाच्या कथा ऐकतोय, त्यावर चर्चा करतोय, ही प्रक्रियासुद्धा भक्तीचाच एक भाग आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. यातून भक्तीचं महत्त्व किती आहे हे स्पष्ट होतं. प्रभुपाद सातत्याने याच गोष्टीवर जोर देतात. भक्तीमुळे आपलं हृदय शुद्ध होतं आणि आपण जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याच्या मार्गावर येतो.
याची तुलना आपण आजच्या काळात लोकप्रिय असलेल्या माइंडफुलनेस प्रॅक्टिसेसशी करू शकतो. जसं माइंडफुलनेसमध्ये आपण आपलं लक्ष एका बिंदूवर केंद्रित करून आंतरिक शांती मिळवण्याचा प्रयत्न करतो.
अगदी तसंच. भक्तीमध्ये आपण आपलं मन आणि चेतना एका उच्च शक्तीवर, इथे कृष्णावर केंद्रित करतो. महाराष्ट्रातच बघा ना, वारकरी संप्रदायात विठ्ठलाच्या नामस्मरणात, भजनात लोक कसे तल्लीन होतात. त्यांना त्यातून एक वेगळीच मनशांती आणि जीवनाचा अर्थ सापडतो. आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या शक्तीवर फोकस केल्याने खूप खोलवरची शांतता मिळू शकते.
खूप छान मुद्दा मांडला. तर कथेच्या शेवटाकडे येऊया.
ब्रह्मदेवांनी प्रार्थना केली, कृष्णाची स्तुती केली, मग पुढे काय होतं? कृष्णाने ब्रह्मदेवांना त्यांच्या या धाडसाबद्दल काही शिक्षा केली की माफ केलं?
अजिबात नाही. कृष्ण तर करुणेचा सागर आहे. सोर्स सांगतं की कृष्ण अत्यंत दयाळूपणे वेळ पुन्हा पूर्ववत करतो, म्हणजे टाइम रिसेट करतो.
रिसेट करतो म्हणजे?
म्हणजे ब्रह्मदेवांनी लपवलेली मूळ मुलं आणि वासरं परत येतात आणि त्यांना असं वाटतं की जणू काही एक क्षणच गेला आहे. त्यांना काहीही असामान्य वाटत नाही, जणू ते न्याहारी करून नुकतेच उठले आहेत.
वाव, म्हणजे वेळेवर सुद्धा नियंत्रण, कॉस्मिक लेव्हलवर टाइम मॅनिप्युलेशन. आणि मग सगळे मित्र कृष्णाची स्तुती करत आनंदाने आपापल्या घरी परत जातात. पण ब्रह्मदेवांचं काय? त्यांच्यात काय परिवर्तन झालं?
ब्रह्मदेव पूर्णपणे बदलून गेले होते. त्यांच्या मनात आता गर्वाचा लवलेशही नव्हता, फक्त निस्सीम भक्ती होती. इतकी की त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की पुढच्या जन्मी त्यांना वृंदावनात गवताचं पातं म्हणून जरी जन्म मिळाला तरी चालेल.
गवताचं पातं? सिरियसली? इतकी विनम्रता का बरं?
हो, कारण त्यांना कृष्णाचे आई वडील म्हणजे नंद आणि यशोदा आणि ते गोपगोपिका यांच्या चरणधुळीचा स्पर्श व्हावा असं वाटत होतं. त्यांना हे जाणवलं की या साध्या लोकांचं कृष्णावरचं जे सहज उत्स्फूर्त प्रेम आहे ते मोठमोठ्या यज्ञांपेक्षा आणि क्लिष्ट कर्मकांडांपेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे.
म्हणजे त्यांचं प्रेम प्युअर होतं, कोणत्याही फळाच्या अपेक्षेशिवाय.
एक्झॅक्टली, केवळ प्रेमापोटी होतं. ही एक खूप मोठी शिकवण आहे. सामान्यतः आपण मानतो की मोठेपणा हा अधिकार, ज्ञान किंवा मोठे यज्ञ केल्याने येतो, पण इथे तर मोठेपणा साध्या निस्वार्थ प्रेमात आहे.
अगदी बरोबर. आणि हेच प्रभुपादांचे या अध्यायावरचे अंतिम विचार आहेत. ते म्हणतात की असं उत्स्फूर्त प्रेम, स्पॉन्टेनियस अफेक्शन, हेच अध्यात्माचं सर्वोच्च शिखर आहे. फॉर्मल पूजा अर्चा चांगली आहे, पण परमात्म्याप्रती असलेलं हे नैसर्गिक प्रेमळ आकर्षण हेच अंतिम ध्येय आहे.
मग आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी यातून काय घेण्यासारखं आहे? आपण आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात अशी भक्ती कशी वाढवू शकतो? डेली लाईफमध्ये हे कसं अप्लाय करायचं?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
सोर्समध्ये प्रभुपाद सुचवतात की हे नामजप करण्याने, चॅन्टिंग, जसं की हरे कृष्ण महामंत्राचा जप किंवा सत्संगामध्ये, कम्युनिटी गॅदरिंग्समध्ये एकत्र येऊन कृष्णाबद्दल ऐकण्याने, बोलण्याने साधता येतं.
इस्कॉनसारख्या जागतिक संस्थांमध्ये आजही दोन हजार पंचवीसमध्ये हे खूप सक्रियपणे केलं जातं असं सोर्समध्ये म्हटलंय.
हो, महत्वाचं हे आहे की आपल्या दैनंदिन जीवनात छोट्या छोट्या मार्गाने का होईना त्या दिव्य शक्तीशी जोडले जाण्याचा प्रयत्न करणं. रोजच्या गडबडीत सुद्धा अगदी थोडा वेळ काढून नामस्मरण करणं किंवा अशा कथा, चर्चा ऐकणं यानेही फरक पडू शकतो. फोकस थोडा बदलण्याचा प्रयत्न करणं महत्वाचं आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? ब्रह्मदेव, जे स्वतः सृष्टीकर्ते आहेत, त्यांनी कृष्णापुढे नतमस्तक होऊन हे मान्य केलं की खरी शक्ती, खरं ज्ञान हे केवळ पद किंवा बुद्धिमत्तेत नाही, तर ते शुद्ध, निर्मळ भक्तीमध्ये आहे.
ॲब्सोल्युटली.
ब्रह्मदेवांना त्यांच्या ज्ञानाचा आणि सामर्थ्याचा जो अहंकार झाला होता, तो कृष्णाच्या एका लीलेनं सहजपणे दूर झाला. यातून दिसतं की खरी महानता विनम्रतेमध्ये आहे. जी गोष्ट प्रभुपाद वारंवार सांगतात, प्रेमळ सेवा, loving service is the key.
इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. ब्रह्मदेवांना स्वतःच्या निर्मितीचं, स्वतःच्या ज्ञानाचं एक प्रकारे इल्युजन झालं होतं. आपल्यालाही आपल्या रोजच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टींचं इल्युजन, भ्रामक कल्पना असतात, ज्या आपल्याला वास्तवापासून, कदाचित एका उच्च सत्यापासून दूर ठेवत असतील?
Interesting point. खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कदाचित आपली पदं, आपली संपत्ती किंवा अगदी आपल्या समस्या यांचंही एक इल्युजन असू शकतं, नाही का?
नक्कीच, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. याच विचारासोबत आजचा आपला हा कृष्णावरील विशेष संवाद आपण इथेच थांबूया.
पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर अशीच सखोल चर्चा करण्यासाठी. ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thanks for listening.
Bye, see you next time on Book Podcast Zone.